माळशिरस तहसीलमधील सेतू कार्यालयाने नियमांचे उल्लंघन केल्यामुळे ठेका बंद करण्याची महाराष्ट्र विकास सेना पक्षाची मागणी. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं सेतू ठेकेदारावर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा अनिल साठे यांनी दिलेला आहे. जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे दिलेल्या तक्रारी निवेदनात म्हटलेले आहे की आपण दिनांक 1/2/2024 जिल्ह्यातील सेतू आपले सरकार सेवा केंद्र चालवण्यासंदर्भात करारनामा करून दिला असून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तहसील कार्यालय सेतू आपले सरकार सेवा केंद्र अशासकीय कंत्राटदार यांना करारानुसार चालवण्यास 1 जानेवारी 24 ते 31 जानेवारी 27 पर्यंत दिले असून सदरील ठेका अशासकीय कंत्राटदार यांना दिलेला आहे. मात्र सेतू चालवण्यास करारनाम्यातील क्रमांक नियम 7च्या नुसार आपले सरकार सेतू कार्यालय चालवण्याकामी द्वितीय पक्षकार कंत्राटदार यांची निवड झाल्यामुळे ते कंपनीमार्फत केंद्र चालवणे अपेक्षित आहे. सदरचे आपले सेवा केंद्र हे कोणत्याही परिस्थितीत इतर कंत्राटदार यांना हस्तांतरित करण्यात येऊ नये व सब टेंडर यांची नियुक्ती करण्यात येऊ नये अशी बाब निदर्शनास आल्यास ठेकेदाराचा ठेका रद्द करण्यात यावा असा नियम असून सुद्धा द्वितीय पक्षकार यांना माळशिरस तहसीलदार कार्यालय सेतू कार्यालय आपले सरकार सेवा केंद्र नियमबाह्य आणि बेकायदेशीरपणे प्रसाद ज्ञानदेव सावंत राहणार माळशिरस व्यवसाय आपले सेवा केंद्र आपले सरकार सेवा केंद्र माळशिरस या व्यक्तींना चालवण्यात देण्यात आलेलं आहे. सदरील व्यक्तीचे नावावर महा ई सेवा केंद्र माळशिरस येथे मंजूर आहे. त्याच्या नावावरती महा ई सेवा केंद्र आहे, परंतु त्याला सेतू चालवता येत नाही असा नियम देखील आहे. मात्र सर्व नियम धाब्यावर बसून आणि तहसील कार्यालयाने मनमानी पद्धतीने अधिकारी कर्मचारी यांनी सदर व्यक्तीस हे केंद्र चालवण्यास दिलेले आहे. याबाबत तक्रार करण्यात आली असून या तक्रारीनुसार सदर कायदेशीर कारवाई करून संबंधित ठेकेदाराचा जो असणारा चालवण्यास दिलेला ठेका प्रसाद ज्ञानदेव सावंत राहणार माळशिरस यांच्या नावावर आपले सेवा केंद्र ID रद्द करण्यात यावा आणि समोरील व्यक्तीस ब्लॅकलिस्ट करण्यात यावे अशी विनंती या तक्रारी अर्जामध्ये करण्यात आले असून 26/12/2024 पासून आपल्या सरकार कार्यालय तहसीलदार कार्यालय यासमोर आमरण उपोषण करणार आहे असे निवेदन यावेळेला देण्यात आलेले आहे. याबाबत तातडीने कारवाई करून तहसीलदार यांनी त्वरित निर्णय घ्यावा असे यावेळी म्हटलेले आहे.